मित्र हो, आपण बडूर गावात गुरुलिंग हासुरे यांच्या निवासस्थानी आलेले आहोत. त्यांचं साधं पत्र्याचं घर, त्यांच्या आई, त्यांची पत्नी, लहान लहान तीन लेकरं आणि दुर्दैवानं या विषयाकडं जेवढ्या गांभीर्यानं पाहायला पाहिजे हे पोलीस प्रशासन अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. लोकप्रतिनिधीला वेळ नाही, तरी परंतु हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा म्हणून पत्र्याच्या साध्या घरामध्ये राहणारे गुरुजी, एक प्रामाणिक गुरुजी आणि त्यांच्या निष्पाप माणसाची विनाकारण, काहीही कारण नसताना लोकांनी जो खून केला, जी हत्या झाली आणि आरोपी सापडत नाहीत, तर ही अत्यंत संतापजनक, चिंताजनक बाब आहे. तर आपण या ठिकाणी त्यांचं घरचं कोणी बोललं तर आपण विचारू या. तुझं नाव काय माय? पूर्ण नाव सांग. अवनी. किती बहिणी भाऊ तुम्ही? तिन्ही बहिणी. तू कोणत्या वर्गात? तुझं काय नाव? आ अपूर्वा गुरुजी. तुम्ही शाळेत जाता? कोणत्या कोणत्या वर्गात? तू बेटा, तुम्हाला ही घडलेली घटना ही कधी कळली? काय झालं नेमकं तुम्हाला काही सांगता येईल का?
उठून उभा, उठून उभा.
तर बसून सांगू द्या ना.
बसून सांगा.
बरं सांग, काय काय घडलं, तुला कसं कळालं, तुला कसं कळालं हे तर सांग.
सांग ना बेटा, काय घडलं, कोण सांगितलं?
पप्पासोबत काय झालं हे तर सांग.
मित्र हो, हे लहान लहान लेकरं आहेत,
बोल बोल बोल
ह्यांचं कवच गेलेलं आहे, ह्यांना आधार कुणाचाच नाही.
तुला कसं कळालं सांग.
म्हणून तमाम जनतेला मला या निमित्तानं विनंती करावीशी वाटते की आपण सगळ्यांनी मिळून या कुटुंबाला, आपण जर बघितलं, साधं पत्र्याचं घर आहे, तीन लेकरं आहेत, एक शिक्षक माणूस आणि अशा एका आपत्ती जी आलेली आहे या संकटावर मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी साथ द्यायला हवी. त्यांच्या पत्नी आहेत काही?
आई आई
आई आहे. तुमचं काय नाव आई? हा, कशामुळं घडलं तुम्हाला काही माहिती? हा,
शनिवार सोडा येतात म्हणून वाट बघत.
अच्छा, बरं.
ते काहीच माहिती नाही. इथंच वाट बघत आहे मी, शनिवार सोडा येत आहे म्हणून.
तुम्हाला शेतीबाडी काही आहे का? उत्पन्नाचं साधन काही?
काहीच नाही तर.
काहीच नाही. मग तुमचं सरकारकडं, लोकाकडं काय म्हणणं आहे?
काय नाही, देव लेकराला काय आहे ते बघायचं, ड्युटी द्यायचं, न्याय द्यावा.
बर. आणि मिसेसचं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे त्यांच्या?
12वी.
12वी झालेलं आहे.
12वीचा.
मित्र हो, किती गंभीर संकट असू शकतंय आणि जेवढ्या गांभीर्यानं आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे होते, 26 आणि 4 म्हणजे 30 आणि हे पुढचे 6 म्हणजे 10 दिवस झालं पोलीस यंत्रणा गांभीर्यानं तपास करत नाही, जिल्हा प्रशासन घेत नाही. नुकतंच पालकमंत्री बोलले. म्हणून माणूस म्हणून प्रत्येकाने आपल्यातला माणूस जिवंत करावा आणि ज्याला ज्याला जे जे शक्य आहे ते ते सहकार्य, फक्त आर्थिकच नाही, न्याय मिळाला पाहिजे. गुन्हेगार मोकाट राहता कामा नयेत. आणि मी माझं या ठिकाणी खरं म्हणजे येण्याचं कारण आमचे हैबतपोळे महाराज की त्यांनी मला म्हटले तुम्ही यावं लागेल आणि मी त्यांचा आदेश शिरसावंद मानतो. तर सर, हे घर तर तुम्हाला नेमकं काय म्हणावं असं वाटतं की?
नाही, आता झालेली ही जी घटना आहे ती पूर्ण कायदा सुव्यवस्था बासनात बांधून, म्हणजे कायद्याची भीती नाहीये. हा सगळा जो परिसर आहे मुघलाईचा परिसर असल्यासारखा वाटतो. त्यामुळे कायद्याचं भय इथल्या सामान्य माणसाला आणि इथल्या गुंडांना बसलं पाहिजे. हीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे. आणि माणूस गेलाय, नाहक बळी गेला विनाकारण. शेतात काम करत असताना एक मॉब लिंचिंग होते ह्या माणसाची, ही साधी गोष्ट नाही. आणि आता ही तीन लेकरं आपण पाहतोय, ती वृद्ध आई आहे, हा भाऊ आहे, पत्नी आहे घरी. हा सगळा परिसर आपला हा सगळा माहिती आहे, यांचं भविष्य काय आहे, किती अवघड परिस्थिती आहे. करता माणूस तोच होता. त्यामुळं आपण सगळ्यांनी संवेदनशीलपणे या सगळ्या गोष्टीकडे बघणं गरजेचं आहे. सरकार दरबारी तर आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. लिंगायत समाजाचा घटक म्हणून आणि एक संवेदनशील व्यक्ती म्हणून या बाबतीत आम्ही सगळे चळवळीतले कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आणि केवळ लिंगायत म्हणूनच नाही, सगळ्या जातीच्या लोकांच्या संवेदना या घटनेशी बांधलेल्या आहेत. कारण हे आलेलं संकट जातीचं संकट नाही, माणुसकीचं संकट आहे, मानवतेवर आलेलं संकट आहे. त्यामुळे लेकराबाळांच्यासाठी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी प्रत्यक्ष भेटणार आहे, फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांचे सहकारी असणारे, सहाय्यक असणारे मंगेश शिवटे माझे खूप जवळचे आत्मीय मित्र आहेत. अजितदादांबरोबर आमचे चांगले संवादाचे संबंध आहेत. या सगळ्या गोष्टी इथले स्थानिक आमदार साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया, शेजारच्या मतदारसंघाच्या आमदार साहेबांशी आपण बोलूया आणि हे सगळेजण मिळून आपण ह्या पद्धतीने ही जी लेकरं आहेत यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल काय, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं ही सगळी आपली काळाची आवश्यकता आहे. आणि शासन दरबारी मागणी एवढीच आहे की ही जी मोकाट गुंड अजूनही 2-3 फिरतायत ही जी मॉब लिंचिंग झालेली आहे एका सामान्य माणसाची, आपण जेरबंद केलं पाहिजे त्या आरोपींना आणि LCB कडं हा सगळा तपास सुपूर्द करणं अतिशय गरजेचं आहे. कारण इथली गुन्हेगारी आणि इथलं शासन, पोलीस प्रशासन सगळं हे साटलोटा असू शकतं आणि सामान्य माणसाचा आता विश्वास राहिलेला नाही या तपास यंत्रणेवरती. त्यामुळं माननीय शासनाने या संदर्भामध्ये LCB कडे हा तपास सुपूर्द करावा, आरोपींना अटक करावी आणि ही जी चिमणी, ही जी बारकी बारकी लेकरं आहेत, ही चिमणी पाखरं आहेत, यांच्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपल्याला काही करता येईल का त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. यासाठी आम्ही सगळेजण चळवळीतले कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहोत.
बडूर या गावी कैलासवासी गुरुलिंग अशोक हासुरे यांची हत्या करण्यात आली आणि आरोपी काही फरार आहेत, काही लोकांना पकडलेलं आहे. गावकऱ्यांनी मध्यंतरी 3 आरोपी राहिलेले अटक करा अशी मागणी केली होती. आज सकाळी मला हैबतपुरे सरांचा निरोप आला की आपल्याला त्या ठिकाणी भेट द्यायची आणि तिथलं काय म्हणणं आहे हे आपण सांगू. मला फक्त घटना घडलेली ठाऊक होती आणि मग इथं आल्यानंतर कळलं. मग या ठिकाणी काँग्रेसचे अभयदादा साळुंखेही आहेत. खरं म्हणजे हा तालुका निलंगा, कासार शिरसी पोलीस स्टेशन आणि औसा विधानसभा मतदारसंघातलं कार्यक्षेत्र आहे. या ठिकाणी अवैध धंदे, क्लब वगैरे बरंच थैमान, हातभट्टी, नेक्स्ट टू शॅडो मुख्यमंत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमदाराच्या मतदारसंघात हे घडतंय. आम्हाला असं माझं पत्रकार म्हणून असं मत आहे की याला राजकारण न येऊ देता मानवतेच्या दृष्टिकोनातून एक दहशतीचं वातावरण, भीतीचं वातावरण हे दूर व्हावं आणि सरकारकडून चुकीच्या प्रवृत्तीचं संरक्षण होऊ नये. आणि जे 6 दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे या संदर्भात मी विनंती करतो की हैबतपुरे महाराज एक क्रांतिकारक विचाराचे लढवय्ये व्यक्तिमत्व आणि आपण आलं पाहिजे म्हटल्यामुळं मी या ठिकाणी आलेलो आहे. तर मी त्यांना विनंती करतो की आपण या घटनेचा वृत्तांत आणि मित्र ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना विनंती करावीशी वाटते की या विषयाकडं राजकारण न येऊ देता मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि कुठंतरी शॅडो मुख्यमंत्री म्हणून जे आमदार फिरतात किंवा ज्यांचा परिचय आहे, तिथं एवढा मोठा क्लब चालतो, कासार शिरसीमध्ये अवैध धंदे चालतात आणि गुंडाचं खरं क्लब, मटका हे सगळे गुंडांचे आर्थिक स्रोत असतात.
औंढा गाव का पेटगाव?
आणि ते थांबलं पाहिजे. आणि त्याचबरोबर खरं म्हणजे मलाही राजकारण करायचं नाही, पण या ठिकाणी हासुरे यांचा जो खून दिवसा ढवळ्या झालेला आहे तो मानवतेला काळीमा फासणार आहे. तर मी हैबतपुरे महाराजांना विनंती करतो की आपण आपलं काय म्हणणं आहे गावकऱ्यातर्फे आणि तुमचं हे लोकांना सांगावं.
वास्तविक संपूर्ण जिल्हाभरामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून खूप मोठी अस्वस्थता आहे आणि एक अतिशय प्रामाणिक, चांगल्या स्वतःच्या कामाशी प्रामाणिक असणाऱ्या गुरुलिंग हासुरे सरांचा हत्या या परिसरामध्ये झालेली आहे. आता वास्तविक त्यांचा कुठलाही दोष नसताना ठराविक जमाव, मॉब लिंचिंग जसं प्रकार होतो त्या पद्धतीनं ही हत्या केलेली आहे. आणि सबंध पूर्ण जिल्हाभरातच नाही तर महाराष्ट्रातला सगळ्या लिंगायत समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमची सरकारकडे मागणी आहे, प्रशासनाकडे मागणी आहे की याच्याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. कारण जयंती उत्सव दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने महापुरुषांच्या होतात, आपलं सगळ्यांचं कर्तव्य आपण ते करतो, पण त्यात वेगळा अभिनिवेश आणून या सगळ्या परिसरामध्ये एक वेगळी दहशत मांडायचं काम विशिष्ट प्रकारचे लोक करत आहेत. आणि बडूर असेल, कोऱ्याळी असेल, शिरशी असेल, हा सगळा भाग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची खूप मोठं अडचण या भागामध्ये आहे. हम करे सो कायदा मुघलाई लागून गेल्या अशा प्रकारची यंत्रणा या भागात आहे. कुठल्या कायद्याचं भय नाहीये. संध्याकाळच्या वेळेस माणूस सडकनं निर्भयपणे फिरू शकत नाही, बाईलेकी फिरू शकत नाहीत, अशी वाईट अवस्था या बडूर आणि या सगळ्या परिसरामध्ये आहे. त्यामुळे इथल्या राज्यकर्त्यांना या संदर्भामध्ये गांभीर्यानं हा सगळा विषय घेणं गरजेचं आहे. एक चांगल्या माणसाची हत्या होते आणि तरी देखील अजूनही 3 आरोपी मोकाट फिरत आहेत. म्हणजे एकंदरीत असा एक समज ह्या परिसरात झालेला आहे की आम्हाला कोणाचं भय नाही, राज्यकर्त्यांना, पोलीस यंत्रणेला किंवा अधिकाऱ्यांना वगैरे हाताशी धरलं तर आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, अशा प्रकारची एक भावना इथल्या सगळ्या परिसरातल्या गुंडांची झालेली आहे, प्रस्थापितांची झालेली आहे. त्यामुळं आमचं सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की हे राज्य कायद्याचं आहे, हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे, स्वराज्य आहे, इथं बाबासाहेबांचं संविधान लागू आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या नावावर कुठल्याही टोळक्यांना दहशत माजवता येणार नाही, कारण कुठलाही महापुरुष कोणाच्या बापाचा नसतो, कोणाची खाजगी मालमत्ता नसते. आम्ही सगळे लोक निश्चितपणे कायदा सुव्यवस्थेचं पालन करणारे आहोत. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की जे सराईत गुंड आणखीन 2-3 फिरत आहेत मोकाटपणे, त्यांचं एकतर त्यांना जरेबंद करणं अतिशय गरजेचं आहे. आणि स्थानिक पोलीस प्रशासनामध्ये दम राहिलेला नाही, त्यांचा वचक राहिला नाही. शिरशी परिसरामध्ये नाही, बडूर परिसरामध्ये नाही, कोराळी परिसरामध्ये पोलिसाला कोणी कुत्रं खात नाही. इथं अजिबात पोलिसाला भीती नाही. दारू, मटका, जुगार सगळा धंदा या परिसरामध्ये सर्रास चालतो. जणू हा भाग बिहार आहे की काय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की हा जो तपास आहे पोलिसांवरती, स्थानिकवरती आमचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं ही सगळी तपासाची यंत्रणा वरिष्ठ यंत्रणेकडे जावं, LCकडे जावं अशा प्रकारची इथल्या तमाम सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. गेल्या 5-6 दिवसापासून केवळ बडूरच नाही, वेगवेगळ्या भागात तर बालाजी पिंपळे आप्पा आलेले आहेत, बसव सेवा संघाचे आहेत, आमचे काँग्रेसचे मान्यवर नेते मंडळी या ठिकाणी अभयदादा आहेत, या ठिकाणी समता नायक प्रतिष्ठानचे तांबोळकर सर आलेले आहेत, आकाश बिरादार जवळगावरून आलेले आहेत. म्हणजे सगळे लोक रोज भेटी देत आहेत इथं. आता सगळे लोक इथे भेट देत आहेत, पण अजूनही कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेला असं वाटलं नाही की आपण बडूरला जावं आणि तिथं काय नेमकं चाललंय. इथल्या DYSP ला वाटलं नाही, इथल्या SP ला वाटलं नाही, इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं नाही. म्हणजे एकंदरीत या भागामध्ये अधिकाऱ्यांना देखील प्रवेश करण्यासाठी व्हिसा लागतो की काय किंवा पासपोर्ट लागतो की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर आमचं सगळ्यांचं अपील आहे, आमची सगळ्यांची विनंती आहे, सरकारला विनंती आहे की LCB कडे हा तपास आपण वर्ग करावा आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा, महात्मा बसवेश्वरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. आणि त्या संदर्भामध्ये तसा मेसेज तिथल्या अधिकाऱ्यांनी, शासनाने आम्हाला द्यावा अशा प्रकारची आमची सगळ्यांची मागणी आहे. इथे सगळे कार्यकर्ते त्याच अनुषंगाने गेल्या 5 दिवसापासून बसलेले आहेत.
मयतांचा काका पालकमंत्री महोदय इथं कासार शिरशिल्याच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं. म्हणून त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी बोलताना SP साहेबाला बोलले. परत आम्हाला आश्वासन दिले की CM साहेबाला बोलून आम्ही CIDकडे तपास देऊ. पण आता जवळपास 8 दिवस झाले, अजून कुठलीच काही हे झालेलं नाही. अजून 3 जे मुख्य आरोपी आहेत ते मोकाट फिरले आहेत. त्याच्यामुळे हे स्थानिकच्या पोलिसाचा त्यांचा काही संबंध आहेत का असं आम्हाला शंका येते. त्याच्यामुळे यांच्याकडला तपास काढून LCBकडे द्यावे अशी आमची मागणी आहे.
त्याच्यावर पालकमंत्री काय म्हणले?
पालकमंत्री साहेबांचं काय म्हणणं आहे?
पालकमंत्र्यांनी त्या दिवशी फोन केला, ते नेमकं काय म्हणले?
मग पालकमंत्री साहेबांनीच आम्हाला आश्वासन दिलं होतं. SP साहेबालाही बोलले आणि CM साहेबाला बोलून मी CIDकडे तपास देऊ असं आम्हाला बोलले होते, पण अजून काही झालेलं
आमदार साहेबाची काय भूमिका आहे?
नाही.
होतं का आतापर्यंत घटना घडल्यापासून कोणीच आलं नाही.
नाही नाही आलं नाही, कोणी आलं नाही. नाही तर कोणी आलं नाही.
नाही, तर या संदर्भामध्ये सगळ्या कार्यकर्ते वगैरे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटूनच तिथपर्यंत हा विषय कानावर घालावा असं एक आमचे मानस आहे. त्या पद्धतीने तेही प्रयत्न होतील, पण प्रॉपर स्थानिक पातळीवरती इथल्या लोकप्रतिनिधींनी
नाही, तुम्ही स्थानिक पातळीवरून वेगवेगळ्या वर्तमानपत्राला, वाहिन्याला किंवा लातूरला प्रेस कॉन्फरन्स घेऊन माझं वैयक्तिक मत आहे की जोपर्यंत हे आता कसं आहे की मीडिया सुद्धा हा आम्हाला देरी हरी पलंगावरी म्हणले असे की आमची अवस्था रेडीमेड बातम्या प्रेस नोटच्या हरी 90% काही सज्जन बिचारे येतात, पण आमच्यासारखे लोक उन्हात का जा काय बंद पडलंय आम्हाला म्हणजे. आणि त्या भागामध्ये एक दहशतीचं वातावरण आहे, कारण इथला क्लब जो आहे हा महाराष्ट्रात आणि इथला हातभट्टी ही महाराष्ट्रात सगळ्यात मोठी हातभट्टी. फक्त छापे पडतात, उमापसाहेब होते त्यावेळेसही छापे पडायचे, पुन्हा ते सुरू व्हायचं, कारण ते बंदच होत नाही आणि कुणीच काही करू शकत नाही असा एक समज झालेला आहे. म्हणून मी या निमित्तानं महाराज अशी अभयदादा बाबा ग्रामस्थांनी एखादं निवेदन सगळ्या पेपरला सगळ्या मीडियाला द्यावं असं माझं म्हणणं आहे.
नाही, इथं गुन्हेगारीतूनच 2 नंबर धंद्यातूनच गुन्हेगाराच्या हातात पैसा खेळत असल्यामुळं अनेक गुन्ह्यातून आतापर्यंतचा इतिहास आहे की लोक जामिनावर सुटतात, निर्दोष सुटतात. ह्याच्या प्रवृत्तीतून आता ह्या प्रकरणातले मला खास सर्वांनी निदर्शनास घ्यावी, सगळ्या जिल्ह्यानं प्रशासनानं नोंद घ्यावी अशी गोष्ट आहे. चला, भांडणं ज्यांचं होतं ते औंढ्यात होतं. औंढ्यात काही लोक बाहेरचे आले, त्या भांडणासाठी आले. गाव एक झालं, त्यांना मारायला बघितलं, ती पळून चालले. बरं, मुळात त्यांचं भांडणं होतं ते गंभीर होतं का? नव्हतं. म्हणजे काही बाबा शेताचं, काही बायलेकीचं, असं ज्याच्यात माणसाचं खरंच रक्त उसळावं अशा स्वरूपाचं ते काही भांडणं नव्हतं. किरकोळ कारणावरून ते भांडणं होतं. त्याच्यातून त्यांनी जात असताना हा रस्त्यात शेतात काम करत असलेला, मोबाईलवर बोलत असलेला मनुष्य, शिक्षक मनुष्य, 38 वर्षाचा, ज्याला फक्त 3च मुली आहेत, महात्मा बसवेश्वराच्या विचारानं चालणारा, आपलं शिक्षकी पेशा प्रामाणिकपणे पार पाडणारा ही माणूस गुरुलिंग गुरुजी, ह्या माणसाला जागेवर ओळख ना पाळख विनाकारण मारले. म्हणजे ही काय पिक्चर मधली घटना आहे का? पिक्चर मध्ये जसं सोपं वाटतंय तसं सोपं वाटलंय का ह्या भागातल्या गुन्हेगारांना? हा सगळ्यात विचार करण्यासारखा गंभीर प्रश्न आहे. ह्याचा विचार कुठेतरी प्रशासनानं केला पाहिजे. ह्या गोष्टी ज्यांनी कोणी पाठीशी घालायचा प्रयत्न करेल त्याला सुद्धा अंगलट येणार आहेत. त्याच्यामुळे कुणीही हे पाठीशी घालायचा प्रयत्न करू नये. कुठंतरी जसं बद्दर साहेबांनी आता सांगितलं की बा हा राजकारणापेक्षा किंवा कशापेक्षा हा मानवतेच्या दृष्टीनं बघायचा प्रश्न आहे. एक 3 मुलीचा बाप, 38 वर्षाचा मुलगा, शिक्षकी पेशात सेवा करणारा मनुष्य जर हाकनाक असा जर जागेवर जात असेल, हाकनाक हा हाकनाक जर असा जागेवर जाणार असेल आणि त्याचे दादना फिर्याद अशी परिस्थिती होणार असेल तर गुन्हेगाराचं मनोबल वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं गावकऱ्यांनी ही साखळी उपोषण गेल्या 5 दिवसापासून चालू ठेवलंय. मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, या ताजनीलंगा तालुक्याच्या वतीनं या उपोषणाला पाठिंबा देतो आणि शिवानंद हैबतपुरे महाराज, आमचे बाळासाहेब पिंपळे, आकाशजी बिराजदार, ॲडव्होकेट सचिन तांबोळकर ही सगळी मंडळी काळजीनं प्रेमापोटी, आमचे शकील पटेल ही सगळी मंडळी इथं धावून आले. या दुःखाच्या संकटाच्या प्रसंगी गावकऱ्यांना धीर आणि दिलासा देण्यासाठी आले, त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं खरंच तुमचे आभार मानतो. कसलाही म्हणजे ही झाली मानवता की राजकीय स्वार्थ कुणाचा काही इथं आहे का? बसलेले सर्व पक्षाचे आहेत, ह्याच मला वाटतं बसलेल्या उपोषणार्थीमध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते, त्याच्यामुळं हा सगळा मानवतेचा विषय आहे. जी मानवता महात्मा बसवेश्वरांनी शिकवली, जो आदर्श छत्रपती श्री शिवरायांनी आपल्या समोर दिला, जो आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्या आदर्शाची कुठंतरी रक्षण या न्याय मिळण्याच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि ह्या निमित्तानं इथल्या ह्या भागातली जी दहशत आहे, ज्या दहशतीचा रोजच इथल्या लोकांना त्रास आहे, तो त्रास कुठंतरी बंद होईल. काही भाबडी अशा मी इथे भेट दिली, सगळ्याच्या भावना ऐकल्या, यांच्या भावना मी इथल्या भागाचे DYSP Nitin Katekar साहेब त्यांच्या कानावर घातल्या. SP साहेबाचा दुर्दैवानं मोबाईलवर संपर्क होऊ शकला नाही, परंतु आपले परिक्षेत्र महानिरीक्षक आदरणीय शहाजी उमाप साहेबांशी ह्या सगळे भूमिका ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांना मांडलेली आहे. त्यांनी या विषयामध्ये लक्ष घालण्याचा शब्द दिलाय. मला अपेक्षा आहे की आज उद्यापर्यंत, आज संध्याकाळी उद्यापर्यंत हा विषय LCB कडे तपास जाईल, जेणेकरून कुठं आता इथं कसं त्या इथल्या स्थानिक पोलिसाचा आणि गुन्हेगाराचा रोजचा चहा पाण्याचा संबंध आहे. आता चहा पाण्यापुरतंच समजू आपण, परंतु संबंध आहे त्यांचा, त्याच्यामुळं नीटपणे सगळ्या काही गोष्टी उकल होईल असं गावकऱ्यांना वाटत नाही. हा सुद्धा खरं तर विश्वासार्हतेचा भाग पोलिसांनी सुद्धा या स्थानिक पोलीस स्टेशनच्या आत्मचिंतन करण्याचा गरज आहे की तुमच्याच कार्यक्षेत्रातल्या एका अख्ख्या गावला वाटतंय की तुमच्याकडून न्याय मिळणार नाही, मग कुठं तुम्ही तुमचं कर्तव्य करण्यात कसूर केली का, कुठं कमी पडलात? कारण तुम्ही या भागात ड्युटीला आल्यावर तुमचं पहिलं काम आहे या तुमच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांचा विश्वास संपादन करणं. तो जर विश्वास संपादन केलेला असता तर लोकांनी LCBच्या तपासाची मागणी केली नसती. कुणाचं व्यक्तिगत पोलीस ठाण्याशी वैर नाही, परंतु कुठेतरी तुमच्या वर्तणुकीतून तुम्ही विश्वासार्हता गमावली म्हणून LCBच्या या तपासाची लोक मागणी करतायत. ती मागणी अत्यंत रास्त आहे, न्याय आहे आणि त्याच्याशिवाय खराखुरा न्याय लोकांना मिळणार नाही, गुन्हेगारांना शिक्षा मिळणार नाही, ही लोकांची अपेक्षा आहे. आणि पाचामुखी परमेश्वर तसं गाव करेल तर राव काय करेल, अख्ख्या गावचं म्हणणं आहे, तालुक्यातल्या या परिसरातल्या लोकांचं म्हणणं आहे, आमचं सगळ्याचं म्हणणं आहे, हा तपास तात्काळ LCB कडे याची लोकप्रतिनिधी दखल घ्यावी. आता हे चुलते त्यांचे पालकमंत्र्यांना भेटले, पालकमंत्री महाराज आहेत, महाराजांच्या वंशातले आहेत, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीत लक्ष घालायला पाहिजे. महाराजाला बोलून आल्यावर उपोषणाला बसायची गरजच पडणी लागते नियमानं. परंतु ठीक आहे, देर नाही, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नाही असं आपण समजू. आणि उद्यापर्यंत का होणार ह्याचा तर LCB कडे तपास जाईल आणि आरोपींना शिक्षा मिळून एक पीडितांना, पीडिताच्या कुटुंबियाला, तीनच मुली आहेत म्हणजे लहान लहान मुली आहेत, आता त्यांचं आयुष्य कसं निघायचं ही सगळा प्रश्न आहे. किमान त्यांना न्याय तर आरोपीला म्हणजे शिक्षा जर मिळाली तर किमान बाबा गुन्हेगाराला शिक्षा मिळाली याचं समाधान गावकऱ्याला आणि त्या मैताच्या गुरुजीच्या कुटुंबाला राहील. आणि त्यासाठी शासन नीट विचार करेल आणि अंमलबजावणी करेल, कारवाई करेल अशी अपेक्षा शासनाकडून करतो. नाहीच केल्यावर मग मात्र नाईलाजानं आम्हाला काँग्रेस पक्ष म्हणून निलंग्यामध्ये आणि लातूरमध्ये या विषयावर आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येईल. आम्ही कुठेही मागं पुढं बघणार नाही. 100% आम्हाला कुणाचं काही देणं घेणं नाही. जिथं सत्य आहे, जिथं न्याय आहे, कुणाला आवडो न आवडो, कुणाला गुदगुल्या वाटण्यासाठी आम्ही राजकारणात नाही, तर लोकांना न्याय मिळण्यासाठी राजकारणात. जिथं लोकांचा प्रश्न आहे, लोकांची तळमळ आहे, तिथं आम्ही कमी पडणार नाही. आणि खास मी आता गावकऱ्याच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं तुमचे बद्दल साहेब आभार मानतो. ऐका हो, मान द्या की खरंच मला सांगा, आज एवढ्या लांबवर, आज लातूरपासून हे जवळपास 70-75 किलोमीटर पडते आपलं.
नाही, तिकडे उदगीरच्या पलीकडे होते, उदगीरच्या पलीकडे होते,
हा, नंतर होते उदगीरच्या पलीकडे मग तर बघा तेवढ्या लांब दुरून येऊन लोकांचे प्रश्न मांडण्याची भावना जी भूमिका बद्दर साहेबाची आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं बद्दर साहेब तुमचे आभार मानतो.
पण तिथून आले दोघं. धन्यवाद.
आभार माझं नको, कारण हैबतपुरी महाराजांनी मला सांगितलं आणि योगायोगानं मी फेसबुक ऐका ना, फेसबुक लाईव्हवर मी बघितलं होतं, तुमचा पुसटचा चेहरा बघितला होता.
त्यांच्या आधीच मानलतो म्हणून तुमचे मानलो.
दुर्दैवानं हा जो भाग आहे कासार शिरसी आणि पुन्हा इथलं एक मठाचं गाव आहे जिथं क्लब तांबाळा, तर हे अत्यंत अशोभनीय आहे.
तांबळा.
खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांना उघडा डोळे बघा नीट, काय हजारो रुपयाचे करोडो रुपयाचे फक्त विकास कामं आणि दुसऱ्या बाजूला केजला संतोष देशमुखची हत्या झाल्यावर सगळेजण जागे होतात, औशाचे आमदार तिथं जाऊन मदत देतात, पण इथं मात्र साधं भेटायला सुद्धा येत नाही. ही लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे. म्हणून मी मराठवाडा नेताच्या वतीनं शासन दरबारी ही विनंती करतो की मानवतेच्या दृष्टिकोनातून एका निष्पाप गुरुजीचा जो खून झाला हा वातावरण चिघळण्याच्या अगोदर सर्वांनी गांभीर्याने घ्यावं, आरोपींना अटक करावी आणि ठिकठिकाणी हा फक्त लिंगायत समाजाचा नाही किंवा काँग्रेस पक्षाचा नाही तर मानवतेच्या दृष्टिकोनातून आमदारांनी सुद्धा लक्ष द्यावं अशी मी जाहीर विनंती करतो. आणि आणखीन कोणाला बोलायचं असेल?
घटना घडली त्या दिवसापासून मी या बडूरकर वारशासोबत आहोत. 26 तारखेला विनाकारण एक शिक्षक शेतामध्ये काम करत असताना त्या बाजूच्या गावात झालेल्या भांडणाचं पर्यवसान एका हत्येमध्ये झालं. तिथून सर्व ग्रामस्थ जे आहेत पोलीस स्टेशनला गेले. तिथं ते प्रेत त्यांनी ताब्यात घ्यायला नकार दिला, कारण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला संपूर्ण बडूर ग्रामस्थांनी घेराव घातला होता की या हत्येमधील सगळ्या आरोपीला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. शेवटी DYSP साहेबांनी विनंती केली, तिथल्या APनी विनंती केली, त्यामुळे ग्रामस्थांनी एक पाऊल माघारी घेत तिथं विच्छेदनात PM साठी ते प्रेत ताब्यात दिलं. दुसऱ्या दिवशी अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये ज्या गावात ही घटना घडली, जिथे ही घटना घडली त्या घटनेच्या अगदी जवळच शेतामध्ये त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आलं. आणि ह्या अंत्यसंस्काराच्या वेळी बडूरच नाही तर औंढा गावचे सगळे ग्रामस्थ तिथं हजर होते. या घटनेचे पडसाद असे उमटले बघा, ह्या घटना घडल्यानंतर या परिसरातील उस्तुरी असेल, बडूर असेल, औंढा असेल, कासार बालकुंदा, हासुरी या प्रत्येक गावातून कोणीही न सांगता प्रत्येक गावातून कॅन्डल मार्च काढलं नागरिकांनी आणि श्रद्धांजली वाहिली. आणि ह्या प्रकरणातल्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा व्हावी, हे प्रकरण जलदगती न्यायालयात समाविष्ट करण्यात यावं आणि ह्या आरोपींना फाशी शिक्षा व्हावी अशी या तीनच रास्त मागण्या या ग्रामस्थांनी केल्यात आणि परिसरातील सर्व नागरिकांनी केल्यात. 2 तारखेला पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलं. निवेदनामध्ये सुद्धा हीच मागणी होती की जलदगती कोर्टामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावं, या प्रकरणात चांगला वकील देण्यात यावा, निष्पक्ष चौकशी व्हावी आणि आरोपींना तात्काळ अटक व्हावी. पालकमंत्री महोदयांनी महाराज साहेबांनी सुद्धा तात्काळ तिथूनच SP साहेबांना फोन केला, त्यांना ह्या घटनेची माहिती दिली, घटनेचं गांभीर्य त्यांनी ते समजावून सांगितलं आणि त्यांनी असं सुद्धा त्या ह्याच्यामध्ये अधोरेखित केलं की मी आणि या औसा मतदारसंघाचे जे प्रतिनिधी आहेत अभिमन्यू पवार यांना सोबत घेऊन CM मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना यांच्याकडे जातो आणि या घटनेची विशेष तपास यंत्रणेमार्फत तपासणी करण्यात येते का हे त्यांनी सांगितलं आणि ते भेटणार सुद्धा आहे त्याच्यावर.
पण त्यानंतर आज ह्या उपोषणाचा लोकांनी उपोषणाला बसला आणि साखळी उपोषणाचा हा 5वा दिवस आहे. इथले कुठलेहीच अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यायला तयार नाहीत, हे घटनेची नोंद घ्यायला तयार नाहीत. हे आम्ही सर्व ग्रामस्थ किंवा इथले परिसरातील नागरिक आणि एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही ह्याचा निषेधच करतो. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी मोठं राग, एवढं मोठं हे असताना, लोकांच्या तीव्र भावना असताना सुद्धा कोणीच ह्या घटनेचा हे प्रतिसाद देत नाही. त्याच्यामुळं ह्या घटनेची निष्पक्षपणे चौकशी व्हावी, ही घटना विशेष तपास यंत्रणेकडे वर्ग करण्यात यावा, या खटल्याला चांगला वकील द्यावा. आणि हे विशेष म्हणजे ज्या गुरुलिंग हासुरेची हत्या झाली त्या गुरुलिंग हासुरे हा घरातला कर्ता पुरुष होता आणि ते शिक्षक होते. शिक्षकांची हत्या झाली ते झालं, पण ते कुटुंब आज रस्त्यावर आलं. त्या मुलींचा शिक्षणाचा प्रश्न आहे, त्या मुलीचा त्या घराला द्यायचा मदतीचा प्रश्न आहे. हे सर्वच प्रश्न घेऊन आज ग्रामस्थ इथं लढाई देत आहेत. तर माझी सरकारकडे एवढीच विनंती आहे की ह्या हासुरे कुटुंबाला न्याय द्यावा, बडू ग्रामस्थांना न्याय द्यावा. इथली जी परिसरातली दहशत गुंडागर्दी आहे ते गुंडागर्दी पोलीस प्रशासनाने कमी करावी, एवढंच आमची मागणी.
मी या निमित्तानं ग्रामस्थाला पुन्हा एकदा विनंती करतो की सगळ्या मीडियाला तुमचं जे आता तुमचं काय नाव, सिद्धेश्वर जावळे यांनी जे म्हटलेलं आहे किंवा ह्या क्रमवार जो आहे एक 100-200च्या लोकांच्या सह्यानं हे सगळ्या मीडियाला, जिल्हा प्रशासनाला, आपल्या परिमंडळ नांदेडचे पोलीस अधिकाऱ्यांना आणि सगळ्याच पक्षाच्या, कारण एक घटना आपल्या मसाजोगला घडल्यानंतर वातावरण मीडियामुळे सगळीकडे गेलं.
सिद्धेश्वर जावळे.
इथं मात्र आज योगायोगानं दादा आले, महाराज आले आणि फक्त एकटे तुम्ही म्हणजे कॅन्डल घेऊन निघालेले आहात. तर हा विचार सगळ्यापर्यंत जावा असं मला वाटतं. आणि मी तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही बातम्या लिहिण्याची पद्धत वगैरे तुम्हाला ठाऊक आहे, तर तुम्हीही हे सगळीकडं पोहोच करावं.